नमस्कार, एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध राजकीय माहिती मी आपल्याला सांगत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका निकालासंदर्भात माहिती पाहणार आहोत. या निकालामध्ये एकीकडे आरक्षण मिळण्याचा आनंद आहे तर दुसरीकडे आरक्षण गेल्याचं दुःख आहे. तर तुम्ही या अगोदर वर्तमानपत्रात त्याचबरोबर न्यूजमध्ये मराठा नेते मनोज जरांगे पाटील, त्याचबरोबर ओबीसी नेते, त्यामध्ये लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, मंगेश ससाणे असतील, यांचा एक वैचारिक संघर्ष तुम्ही पाहिला असेल. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची अशी मागणी होती की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे, जेणेकरून त्या आरक्षणाचा लाभ हा मराठा समाजाला होईल. तर त्या विरोधामध्ये लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, मंगेश ससाणे असतील यांची अशी भूमिका होती की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण हे मिळालं नाही पाहिजे, कारण जर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं यांच्यामध्ये जे काही मूळ ओबीसी आहे त्यांच्यावरती अन्याय होईल, अशी त्या ओबीसी नेत्यांची भूमिका होती. तर आता नुकताच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल हा जाहीर झालेला आहे. त्या निकालामध्ये काही ठिकाणी मनोज जरांगे पाटील फॅक्टर असेल तर काही ठिकाणी ओबीसी फॅक्टर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर आपण यामध्ये असाच एक निकाल पाहणार आहोत ज्यामध्ये मनोज जरांगे पाटील फॅक्टर हा आपल्याला चाललेला पाहायला मिळालेला आहे. आता जेव्हा आपण मनोज जरांगे पाटील फॅक्टर असं म्हणतो तेव्हा प्रामुख्याने आपल्या पुढे मराठवाडा येतो आणि हा जो जिल्हा आहे हा मराठवाड्यातील एक जिल्हा आहे जिथे मनोज जरांगे पाटील फॅक्टर हा चाललेला आपल्याला पाहायला मिळेल. तर आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की असा तो कोणता जिल्हा आहे मराठवाड्यातील, तर मराठवाड्यातील हा परभणी जिल्हा आहे. कारण की परभणी जिल्ह्यामध्ये नुकतीच जिल्हा परिषद निवडणूक ही झालेली आहे. त्यामध्ये एकूण चोपन्न जागेंसाठी ही निवडणूक झाली होती. त्या चोपन्न जागेंपैकी ओबीसीसाठी चौदा जागा ह्या आरक्षित होत्या. तर या चौदा जागेंपैकी आपल्याला मनोज जरांगे पाटील फॅक्टर हा आपला अशा प्रकारे पाहायला मिळालेला आहे की चौदा जागेंपैकी सात जागेंवरती कुणबी मराठा उमेदवार हे निवडून आले आहेत, तर सात जागेंवरती ओबीसी उमेदवार निवडून आलेले आहेत. आता ते कोणकोणते जिल्हा परिषद सर्कल आहेत, कोणकोणते गट आहेत याविषयी आपण माहिती पाहणार आहोत आणि ते सात उमेदवार कोणते आहेत, ते कोणत्या पक्षाकडून निवडून आले आहेत, या संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, नंबर एकला आहे वरुड जिल्हा परिषद गट, यामध्ये संगीता थिटे ह्या भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडून आलेल्या आहेत आणि ह्या कुणबी मराठा उमेदवार आहेत आणि त्यांनी ज्यांचा पराभव केलेला आहे त्यांचं नाव आहे संगीता किस्ते. त्यानंतर दुसरा गट आहे कुपटा जिल्हा परिषद गट, यामध्ये योगिता मोरे ह्या भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडून आलेल्या आहेत आणि ह्यासुद्धा कुणबी मराठा उमेदवार आहेत आणि त्यांनी प्रकाश मुळे यांचा पराभव केलेला आहे.
त्यानंतर पुढे आहे रवळगाव जिल्हा परिषद गट. यामध्ये सविता रोडगे ह्या भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडून आले आहेत आणि त्यांनी वर्षा लहाने यांचा पराभव केलेला आहे. आणि डॉक्टर संगीता रोडगे ह्या देखील कुणबी मराठा उमेदवार आहेत. त्यानंतर पुढे आहे जांब जिल्हा परिषद गट. यामध्ये संग्राम जामकर हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यामधून निवडून आले आहेत. हे देखील कुणबी मराठा उमेदवार आहेत आणि त्यांनी किरण सोनटक्के यांचा पराभव केलेला आहे ह्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर पुढील गट आहे लिंबा जिल्हा परिषद गट. यामध्ये रुक्मिणबाई भोसले ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून निवडून आले आहेत. ह्या देखील कुणबी मराठा उमेदवार आहेत आणि यांनी दत्तात्रेय मायंदळे यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर पुढे आहे केकरजवळा जिल्हा परिषद गट. यामध्ये कौशल्याबाई शिंदे ह्या शिवसेना या पक्षाकडून निवडून आले आहेत. त्यांनी भागीरथी लाडणे यांचा या निवडणुकीमध्ये पराभव केलेला आहे आणि कौशल्याबाई शिंदे ह्या देखील कुणबी मराठा उमेदवार आहेत. त्यानंतर गौर जिल्हा परिषद गट. यामध्ये कोमल पारवे या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यामधून निवडून आले आहेत. त्यांनी गयाबाई माटे यांचा या निवडणुकीमध्ये पराभव केलेला आहे आणि कोमल पारवे या देखील कुणबी मराठा उमेदवार आहेत. आणि आता यामध्ये एकंदरीत जर पाहिलं तर परभणी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एकूण चोपन्न जागा होत्या. त्यापैकी ओबीसीसाठी चौदा जागा ह्या आरक्षित होत्या. तर त्या चौदा जागेंमध्ये सात कुणबी मराठा उमेदवार हे निवडून आलेले आहेत. आता या निकालासंदर्भात तुमचं मत काय आहे? इथे खऱ्या अर्थाने विकासावरती मतदान केलं गेलं की इथे कोणता फॅक्टर चालला, या संदर्भात तुमचं मत काय आहे हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.